अरे भुजबळ साहेब, तुम्ही स्वातंत्र्य संग्राम सैनिका म्हणून नाही जेलमध्ये टाकलं, तुम्हाला जेलमध्ये टाकलं तुम्ही भ्रष्टाचार केला म्हणून.
फडणवीसांनी भुजबळांना मंत्रिपद देऊन एकनाथ शिंदे, किरीट सोमय्या आणि सगळ्या अंधभक्तांच्या बुडाखाली जाळ धूर लावून दिला. हे देवा भाऊ, भ्रष्ट नेत्यांना मंत्रिपद देऊन किरीट सोमय्याला अजून किती नागडं करणार? किती वेळा तोंडावर पाडणार? भुजबळांना भाजपच्या मंत्रिमंडळात घेतल्याने आता एकनाथ शिंदे भाजपला सोडचिठ्ठी देणार का? शिंदेमध्ये तेवढी हिंमत आहे का? कमेंट करून सांगा.
महिना मेचा आहे, पाऊस पडतोय, ना धड ऊन आहे ना धड पाऊस आहे. नक्की हा ऋतू कोणता आहे हेच सांगणं कठीण झालंय. जसं महाराष्ट्राचं राजकारण सध्या सांगणं हे कठीण झालंय. सगळा चिखल झालेला आहे, चिखल. शेतातही चिखल दिसतोय, महाराष्ट्राच्या राजकारणाचाही चिखल दिसतोय. शेवग्याला तर भाव येणार नाही, पण महाराष्ट्राच्या राजकारणाला चांगलाच भाव येईल. काल राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या एका नेत्याचा शपथविधी आपण पाहिला असाल. मला वाटतं दोनच आठवड्यांपूर्वी हा नेता वर्षा बंगल्यावर फडणवीसांना भेटून आला होता आणि दोनच आठवड्यानंतर ह्या नेत्याचा कालचा शपथविधी आणि तेही कॅबिनेट मंत्रीपद. आता एक आउट झाला NCP चा, एक नेता नेता आउट झाला आणि एक नेता इन झाला. मुंडे आउट, भुजबळ इन. खर तर ही चपराक आहे, मी पुन्हा सांगतो, ही चपराक आहे देवेंद्र फडणवीसांना, त्यांच्या राजकारणाला ही चपराक आहे. ही जर दुसरी चपराक तुम्ही जर मला विचाराल तर दुसरी चपराक आहे नरेंद्र मोदींच्या त्या खाऊंगा ना खाने दूंगा ह्या धोरणाला. आता स्वतः देवेंद्र फडणवीसांचं आणि छगन भुजबळांचं किती सौख्य होतं, किंवा किरीट सोमय्या असेल आमच्या राऊत साहेबांच्या भाषेतला मुलुंडचा नागडा पोपट, ह्याचं आणि छगन भुजबळाचं किती सौख्य असेल. म्हणजे महाराष्ट्र सदन घोटाळ्यापासून ते अगदी पंचवीस हजार कोटींच्या बेनामी संपत्तीपर्यंत, म्हणजे अंजली दमानिया असतील, किरीट सोमय्या असतील, यांनी रान फुकलं होतं या नेत्याच्या नावाखाली. आता बघा शिवसैनिकांनो, हे सगळं गेलं कुठे? अगदी देवेंद्र फडणवीसांचं एक स्टेटमेंट मी तुम्हाला ऐकवतो, कारण कदाचित ह्या नेत्यांना भस्म्या झालेला आहे, सत्तेचा भस्म्या. म्हणजे सारं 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 काही सत्तेसाठी एवढी सणसणीत चपराक हाणली आहे. खरं तर ह्याचा प्रवेश, मंत्रिमंडळातला ह्यांचा प्रवेश आणि देवेंद्र फडणवीसांच्या कानफटात एक राजकीय सणसणीत राजकीय चपराक आहे ही. जरा देवेंद्र फडणवीसांचं हे स्टेटमेंट पहा.
काल राज ठाकरे विचारत होते ना, जेलमध्ये टाकलं पुढे काय? आगे आगे देखिए होता है क्या. आता तर बेलवर आहेत, आता केस चालणार आहे. खरं म्हणजे नाशिककरांनी हुशारी केली, मागच्याच वेळेस गोडसेंना निवडून दिलं, मागच्या वेळेस यांच्या विरोधी उमेदवाराला निवडून दिलं असतं तर दोन तीन वर्ष निवेदन घेऊन जेलमध्येच जावं लागलं असतं. बंधू भगिनींनो, मला कधी कधी भुजबळ साहेबांचं आश्चर्य वाटतं, काय जोरदार भाषण करतो, how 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 how, जोरदार. म्हणजे असा नट सम्राट या या महाराष्ट्राने पाहिला नाही.
आणि काय सांगतात, मला जेलमध्ये टाका, मी जेलमध्ये जायला तयार आहे, मला यांनी जेलमध्ये टाकलं. अरे भुजबळ साहेब, तुम्ही स्वातंत्र्य संग्राम सैनिक आहे म्हणून नाही जेलमध्ये टाकलं, भारताच्या स्वातंत्र्याकरता लढले म्हणून जेलमध्ये नाही टाकलं, कुठे नाशिक करता आंदोलन केलं म्हणून जेलमध्ये नाही टाकलं, तुम्हाला जेलमध्ये टाकलं तुम्ही भ्रष्टाचार केला म्हणून.
देवेंद्र फडणवीसांच्या ह्या स्टेटमेंट नंतर कालचा ज्या वेळेस हा शपथविधी होत होता, तुम्ही पाहिलं असाल, एक हृदय हेलावून गेलं असंच म्हणायला लागेल. किती ते थंड वाटलं हृदयामध्ये. कशा प्रकारे देवेंद्र फडणवीस बुके देत आहेत, कशा प्रकारे दुसरा बुके हा एकनाथ शिंदेकडे जाऊन ते स्वतः देत आहेत आणि तिसरा बुके हा अजित पवारांना स्वतः छगन भुजबळांकडे जावं लागलं. म्हणजे पहिला बुके भुजबळांनी देवेंद्र फडणवीसांना दिला, दुसरा बुके एकमेकांना दिला असं म्हणता येईल, दुसरा बुके शिंदेंनी दिला, पण अजित पवारांना स्वतः भुजबळांपर्यंत जावं लागलं. ही गोष्ट जरा बारीक निरीक्षण करा. काय वाटलं असेल ना देवेंद्र फडणवीसांच्या त्या फॅन फॉलोईंगला? फडणवीस या महाराष्ट्राचे सर्वोच्च नेते, या महाराष्ट्राच्या राजकारणाला लागलेला एक सुवर्ण सुवर्ण योग, काय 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 नावं दिली देवेंद्र फडणवीसांना. त्या सगळ्या भक्तांच्या बुडाच्या खाली काल असा काही जाळ धूर लावला असेल ना, जरा पहा ना हा व्हिडिओ. आता हा व्हिडिओ पाहताना भक्तांच्या बुडाखाली किती जाळधूर माहिती नाही, पण हा व्हिडिओ पाहताना त्या मुलुंडच्या पोपटाच्या बुडाखाली नक्कीच जाळधूर निघाला असेल. भाजपाला होऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये यांच्याद्वारे ओबीसी मतांमध्ये हात घालायचा आहे. आपण काय, आपण मतदान, आपण वोट बँक आहोत, मतदानासाठी आपण फक्त वोट बँक आहोत. खरं तर मला तो देवेंद्र फडणवीसांचा जो जुना व्हिडिओ, काय काय म्हणाले त्या व्हिडिओमध्ये, NCP शी युती नाही नाही नाही, अजित पवारांशी कधीही युती होणार नाही. कोणीतरी त्यांना विचारलं होतं त्यावेळेस, तुमचा विवाह होणार आहे का? असा जर विवाह असेल तर मी आजन्म अविवाहित राहीन. ते काय आपद धर्म शाश्वत धर्म, मला राजीव खांडेकरांचं ते विधान आठवतंय, एबीपीचाच मला वाटतं तो व्हिडिओ होता. आपद धर्म नाही, शाश्वत धर्म नाही, बीजेपी आपल्या मूळ विचारांपासून कधी दूर जाणार नाही. बीजेपीत मूळ विचारच तरी आहेत का? हाच एक पहिला आणि संशोधनाचा विषय आहे. बीजेपी हा विचारांनी चालणारा पक्ष आहे का, की हा फक्त सत्तेचा भस्म्या झालेला पक्ष आहे? हा व्हिडिओ पाहिला ना तर हसू येतं मला, हसू.
हा व्हिडिओ आणि सत्तर हजार कोटींच्या घोटाळ्यांचे आरोप आणि अजित पवार गटाचा यांच्या युतीमध्ये समावेश, जरा एकदा हा व्हिडिओ पहा.
कोणीतरी विचारलं तुमचा विवाह होणार आहे का, मी म्हटलं अविवाहित राहणं पसंत करीन पण राष्ट्रवादी सोबत जाणार नाही, नाही, नाही. अजित पवारांना भाजपमध्ये स्थान नाही, कुठल्याही परिस्थितीत नाही, कुठलेही डबल स्टँडर्ड्स नाही. भारतीय जनता पार्टी आपल्या मूळ विचारापासून कधी दूर जाणार नाही. एक वेळ रिकामे राहू, एक वेळ सत्तेशिवाय राहू, NCP शी राष्ट्रवादी काँग्रेसशी युती होणं शक्यच नाही. आपद धर्म नाही, शाश्वत धर्म नाही, कुठलाही धर्म नाही, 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 नाही.
ज्यावेळेस ही असली विधानं पाहिली जातात ना, खरंच राजकारण हे गजकरण वाटतं, म्हणजे कीड वाटते. ह्या राजकारणापायी समाज समाज दुभंगले गेलेले आहेत. आज विचार करा, त्या चित्रातल्या वाघाने केवढे आरोप केले होते संजय राठोडावर, आज तोच संजय राठोड यांच्याच मंत्रिमंडळात बसलेला आहे. चित्रातला वाघ आज शांत आहे. मुलुंडचा तो नागडा पोपट किती आरोप केले होते यांनी या सर्वांवर, तुम्हाला त्याचा त्याच्या बुडाखाली जास्त जाळ धूर त्याच्या बुडाखाली जास्त असेल. त्याचा तर पद्धतशीर कार्यक्रमच केलाय भाजपाने. भाजपामध्ये इन्कमिंग करण्यासाठी हा रिक्रूट केला होता मुलुंडचा पोपट. संजय राऊत साहेब मस्तच बोलतात बरं का. विचार करा, हाच मुलुंडचा पोपट याच छगन भुजबळांविषयी काय काय म्हणून गेला होता आणि त्यानंतर काय म्हणाला होता, आता पुढचा नंबर आहे तटकरेचा, ते बोबड्या भाषेत थोडस तटकरेचा आणि अजित पवाराचा पुढचा नंबर आहे, आता तुम्हाला दाखवणार आम्ही काय करतो. जरा पहा ना, हे जरा गंमत घ्या थोडीशी.
इस्टेट ह्यांची वाढली, बोगस कंपन्या ह्यांनी काढल्या, हे सगळं आता सिद्ध झालं. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, पंधरा वर्ष एन सी पीनी, हे एन सी पीचे नेते म्हणजे महाराष्ट्रातले सगळे विजय मल्ल्या आहेत. जर मल्ल्या अय्याशी करायचं, हेही अय्याशीच करायचे. ओ झाले, एवढे फार्म हाऊस काढलेले आहेत, तुम्ही जाऊन बघितले ना महाराष्ट्राच्या जनतेला. मी तर तुम्हाला विनंती करतो, तुम्ही एक काम करा, आता भुजबळ गेला जेलमध्ये, आता घाबरू नका. हे काढा, हे मल्ल्याचे बाप आहे सगळे, अय्याशी केली आहेत महाराष्ट्र जनतेची. आणि ते देवेंद्र फडणवीस आणि किरीट सोमय्या यांनी वचन दिलं होतं, यांची जी सगळी अय्याशी आम्ही बाहेर काढणार, सगळा घोटाळा बाजांना जेलमध्ये टाकणार.
तुम्ही आणखीन एक वचन दिलं होतं अजित पवार आणि सुनील तटकरे संदर्भातचं.
मला असं वाटतं की बहुतेक त्यांचं ब्लड प्रेशर वाढायची सुरुवात झाली असेल. अजित पवारांना माहीत आहे, त्यांनाही संधी देतो आम्ही. अजित पवार आणि सुनील तटकरेंना गुन्हा कबूल करा, स्वतःच स्वतःच्या गुन्ह्याच्या माफीचे साक्षीदार व्हा. सगळे पैसे अनाप शनाप संपत्ती आज महाराष्ट्राचा जो छोटा शेतकरी आहे त्यांना दान करा.
आणि छोटीशी सजा घेऊन महाराष्ट्राची सेवा करा. अजित पवार आणि सुनील तटकरे लाईनीत आहे, त्यांच्याबरोबर एक डझन इरिगेशनचे कॉन्ट्रॅक्टर, त्या कॉन्ट्रॅक्टरला आपण सरळ चॅलेंज देतो, तुम्हें ना यहाँ के पीएमओ को नहीं खरीद सकते, तुम सीएम देवेंद्र फडणवीस को मैनेज नहीं कर सकते, और किरीट सोमय्या के साथ महाराष्ट्र की जनता है.
आज ह्या कमळीच्या ते काय ते मी कालचा एक आणखी एक व्हिडिओ पाहिला होता, छगन कमळ बघ, काय दादा कमळ बघ, छगन कमळात येऊन बस, दादा कमळ मांडीवर घे. काय ती बालभारती, त्या बालभारतीतल्या त्या पुस्तकातल्या त्या शब्दांचे अर्थ आज कळू लागलेत. आज महाराष्ट्राचं राजकारण हे असं आहे. आज सात वर्षांची शिक्षा भाजपामध्ये आलं, कमळ वॉशिंग पावडरने आपण आंघोळ केली, धुवून घेतलं की सारं काही सफाचक, एकदम सफेदी की झनकार. ते जुनं निरमाचं गाणं आठवतं का तुम्हाला? वॉशिंग पावडर निरमा, तसंच गाणं म्हणावं लागेल, वॉशिंग पावडर कमळी, वॉशिंग पावडर कमळी. ह्याच छगन भुजबळांचं, ह्याच नरेंद्र मोदींविषयीचं एक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो, कशा प्रकारे भाई और बहनो ते काय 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 छगन भुजबळांना सुद्धा एवढी ऍक्टिंग येते मला माहित नव्हतं, पण हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी, जरा जुना व्हिडिओ आहे, देवेंद्र फडणवीसांनी खरं तर हा व्हिडिओ पाहावा, जरा पहा.
मित्रों, गुजरात ने इतनी तरक्की की है, गाय और भैंस चौबीस घंटे दूध देती है और भैंस तो भैंस, भैंसा भी दूध देता है. इतनी तरक्की की है मित्रों कि सोलर पावर से सूरज भी प्रकाशमान होता है. गुजरात में हवाई जहाज रेलवे स्टेशन पर उतरता है और रेलगाड़ी एयरपोर्ट पे जाती है, वहां खड़ी रहती है. मित्रों, गुजरात ने जो तरक्की की है, आज भी सारे पेड़ के पत्ते हरे हैं.
हा प्रचारही आपल्या.
ना मीडिया ना जनता, सगळे शांत झालेले आहेत. त्यामुळे भविष्य कसं असणार आहे याचीच थोडीशी काळजी वाटते कधी कधी. ही काळजी सुद्धा रास्त आहे बरं का, कारण सध्या महाराष्ट्रामध्ये जे काही घडतंय याच्यावर सध्या कोणीही रिॲक्ट होत नाही, कारण घाबरतायत लोक, घाबरतायत की ह्या सर्वावर बोलल्यानंतर माझं काही बरं वाईट झालं तर, माझ्या परिवाराचं काही बरं वाईट झालं तर, मला कोणी त्रास दिला तर, मला कोणी पोलीस स्टेशन दाखवलं तर, मला कोणी काही इजा पोहोचवली तर, या सगळ्याचा विचार केला जातो आणि सारे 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 शांत बसतात.
कारण आज आज जर ह्या गोष्टींच्या विरोधात आम्ही सुद्धा शांत राहिलो तर मग बोलणारं कोणीच राहणार नाही. आज काही इन मिन आठ दहा माणसं आहेत जी फक्त बोलतात यांच्या विरोधात, बाकी कोणीही बोलायची हिंमत सुद्धा करत नाही. तुमच्या तुमची साथ मिळणं हे फार गरजेचं आहे, नाहीतर हे शेतकऱ्यांचे तेरा चौदा रुपयांचे भाव, तेच कामगारांचे प्रश्न, शिक्षकांचे प्रश्न, बेरोजगारांचे प्रश्न कोणीही मांडणार नाही. तुम्ही इथे सडून मेलात तरी कोणीही तुमचे प्रश्न मांडणार नाही. इकडे मग ह्यांची कल तेरा दिन है आज मेरा आएगा, आज मेरा दिन है कल तेरा आएगा, ह्यांच्या संपत्तीमध्ये कोट्या कोट्यांची वाढ होत राहील. हे अब्जाधीश होत राहतील. बरं, काम धंदे काहीच नाहीत बरं का, अब्जाधीश होत राहतील आणि तुम्ही आम्ही मात्र कंगाल होत राहू. आज महाराष्ट्र भिकेला लावण्याचं काम चालू आहे.